आज आपण माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपण चार युगाची माहिती बघणार आहोत. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग असे चार युग झाले. सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवाने केली आणि निर्मिती केल्यानंतर कालाचं मोजमाप कसं करायचं असं ब्रह्मदेवानं परमात्म्याला विचारलं. तेव्हा शिवानं सांगितलं, तू वाराची निर्मिती कर. तेव्हा ब्रह्मदेवानं वाराची निर्मिती केलेली आहे. सात वारं निर्माण केले आणि या सात वाराला स्वामित्व सात दैवतांना दिलेलं आहे. प्रथम रविवार निर्माण झाला. ह्या रविवाराचं स्वामित्व प्रत्यक्ष महादेवानं घेतलेलं आहे. सोमवाराचं स्वामित्व चंद्राला दिलेलं आहे, सोमाला दिलेलं आहे. त्याच्या नावानंच हा सोमवार आहे. मंगळवाराचं स्वामित्व भगवती मातेला, देवीला दिलेलं आहे. मंगल करणारी ही मंगल माता, हिला मंगळवाराचं स्वामित्व दिलेलं आहे. बुधवाराचं स्वामित्व विष्णू परमात्म्यानं घेतलेलं आहे. गुरुवाराचं स्वामित्व दत्तात्रय भगवंताला दिलेलं आहे. आणि शुक्रवाराचं स्वामित्व शेष नारायणाला दिलेलं आहे. शनिवाराचं स्वामित्व शनिदेवाला दिलेलं आहे. अशा प्रकारे सात वाराचं स्वामित्व सात देवाला दिलं आणि वाराची निर्मिती केली. ह्या सात वारामध्येच महिने गुंफले गेले. ह्या सात वारामध्येच आपण जन्मतो, ह्या सात वारामध्येच आपण साधना करतो, ह्या सात वाराचंच आपलं आयुष्य गुंफलेलं आहे. आणि ह्या सात वारामध्येच कोणत्या तरी एका वारी आपला मृत्यूही होतो. ही सात वारामध्येच महिना गुंफला गेला आणि महिने बारा महिने झाले की एक वर्ष, वर्षही ह्या सात वारामध्येच गुंफलं गेलं. आणि असं मोजमाप करत करत सत्ययुगाचं आयुष्य आयुष्याचं मोजमाप केलेलं आहे. पूर्ण सत्ययुगाचं आयुष्य सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष सांगितलं. सत्ययुगामध्ये एका माणसाला एक लाख वर्ष आयुष्य होतं. त्यावेळेस माणसाची उंचीही भरपूर होती. सत्ययुग संपल्यानंतर सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षाचं सत्ययुग जेव्हा संपलं तेव्हा त्रेतायुगाला आरंभ झाला.
ह्या त्रेतायुगाचं आयुष्य बारा लाख शहाण्णव हजार वर्ष सांगितलेलं आहे. संपूर्ण त्रेतायुगाचं आयुष्य. त्रेतायुगामध्ये एका माणसाला दहा हजार वर्ष आयुष्य होतं. सत्ययुगात एक लाख वर्ष आयुष्य आणि त्रेतायुगात एक शून्य कमी झालं, दहा हजार वर्ष एका माणसाला आयुष्य होतं. सत्ययुगामध्ये सत्याचा प्रभाव होता, तिथं असत्य नव्हतं. आणि जिथं सत्य आहे तिथं सुख आहे आणि तिथं शिवसुद्धा आहे. शिवाचं स्वरूपच सत्यम शिवम सुंदरम असं सांगितलेलं आहे. त्रेतायुगामध्येही सत्य जास्त प्रमाणात होतं, असत्य कमी प्रमाणात होतं. त्रेतायुगामध्ये श्रीराम प्रभूंनी अवतार घेतला. आपण शास्त्रात बघतो साठ हजार वर्ष तपश्चर्या ह्या ऋषींनी केली किंवा दहा हजार वर्ष तपश्चर्या केली असं शास्त्रामध्ये प्रमाण सांगितलेलं आहे. त्रेतायुगात सुद्धा दहा हजार वर्ष आयुष्य होतं. त्यावेळेस सुद्धा पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष तपश्चर्या करता येत होती. हे त्रेतायुग बारा लाख शहाण्णव हजार वर्षाचा त्रेतायुग जेव्हा संपलं तेव्हा द्वापार युगाला आरंभ झाला. द्वापार युगाचं आयुष्य, पूर्ण द्वापार युगाचं आयुष्य आठ लाख चौसष्ट हजार वर्ष सांगितलेलं आहे. आणि एका माणसाला एक हजार वर्ष सांगितलं आयुष्य. एक शून्य कमी झालेलं आहे त्रेतायुगापेक्षा द्वापार युगामध्ये माणसाच्या आयुष्याचं. द्वापार युगामध्ये कृष्ण परमात्म्याने जन्म घेतलेला आहे. द्वापार युगाचं आयुष्य झाल्यानंतर कलियुगाला आरंभ झाला आणि पुन्हा एक शून्य कमी झालेलं आहे माणसाच्या आयुष्याचं. कलियुगामध्ये सरासरी शंभर वर्ष आयुष्य सांगितलं. हजार वर्ष द्वापार युगामध्ये होतं, एक शून्य कमी झालं आणि शंभर वर्षाचं आयुष्य कलियुगामध्ये सांगितलेलं आहे. एक ह्या पूर्ण कलियुगाचं आयुष्य चार लाख बत्तीस हजार वर्ष सांगितलं. आपल्याला ह्याचं गणित कसं कळावं, एवढं लक्षात कसं ठेवावं असं जर कोणाला वाटलं तर आपण काय करायचं, फक्त कलियुगाचं आयुष्य लक्षात ठेवायचं. चार लाख बत्तीस हजार वर्ष हे कलियुगाचं आयुष्य आहे. त्याला दोन गुणा द्वैताचं आयुष्य निघतं, द्वापार युगाचं आयुष्य निघतं. बघा, तीन न गुणलं तर त्रेतायुगाचं आयुष्य निघतं. चार लाख बत्तीस हजार ह्याला चार न गुणलं तर सतरा लाख अठ्ठावीस हजार हे सत्ययुगाचं आयुष्य निघतं. अशा प्रकारे आयुष्याचं गणित सांगितलेलं आहे.
कलियुगामध्ये कलहाचं युद्ध युग सांगितलं. भांडणं जास्त लोक करतील, कलह जास्त करतील, कलहाचं युगच कलहाचं सांगितलेलं आहे. एक वेळेस प्रयाग क्षेत्रामध्ये मेळावा भरलेला आहे आणि आता कलियुगाचा आरंभ होणार म्हणून सर्व देव एकत्र आलेले आहेत. तिथं व्यास वेदव्यासाचे शिष्य सूतजी आलेले होते. सगळे मिळून त्यांना म्हणू लागले, सूतजी तुम्ही थोडंसं प्रवचन करा, कलियुगाचं स्वरूप कसं असेल हे सांगा. तेव्हा सूतजी सांगू लागलेले आहेत, कलियुग हे उपराट सांगितलेलं आहे, उलट सांगितलं. कलियुगामध्ये लोक धर्मानं वागणार नाहीत, अधर्म वाढेल. कलियुगामध्ये, सत्ययुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापार युगामध्ये आई वडिलांना दैवत समजणारे लोक जास्त प्रमाणात होतील, परंतु कलियुगामध्ये मात्र आई वडिलाला जास्त मान देणार नाही तर पत्नीला देव समजतील असं सांगितलं आहे. कलियुगामध्ये लोक प्राण्याप्रमाणे वर्तन करतील. जसं मुलाला जन्म देतात प्राणी आणि सोडून देतात, त्याचप्रमाणे मुलं आई वडिलाला व आई वडिलाबरोबर वर्तन करतील. हे कलियुगाचे मूळ जे आहेत ते आकाशाच्या दिशेनं असतील आणि मायामोहाचे ढाळे अवतीभोवती ह्या जमिनीवर पसरलेले असतील, असं या कलियुगाचा प्रभाव सांगितला आहे. ह्या कलियुगामध्ये ज्ञानी लोक एकमेकाचा एक ज्ञानी दुसऱ्या ज्ञानाचा मत्सर करेल. ह्या कलियुगाचा प्रभाव असा उलटा असेल. ब्राह्मण लोकसुद्धा कलियुगामध्ये अहंकारी होतील, पैसा असणारे वाईट मार्गाला लागतील आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जे पुरुषार्थ आहेत, हे चार पुरुषार्थापैकी कलियुगामध्ये लोक दोनच पुरुषार्थामध्ये आयुष्य घालवतील. धर्म सोडून दे देतील, अर्थ आणि काम ह्याच्यामध्येच पूर्ण आयुष्य घालतील, धर्म आणि मोक्ष लयाला जाईल. अशा प्रकारे या कलियुगाचा प्रभाव सांगितला आणि अशी ही चार युगाची निर्मिती झालेली आहे. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.